सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सकल मराठा समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीने नाशिक जिल्ह्याचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे यांचा जाहीर सत्कार सोहळा पांगरी येथे भव्य दिव्य पद्धतीने उत्साहात पार पडलाय. पांगरी येथील संत हरीबाबा मंदिरामध्ये आयोजित या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर विलासभाऊ पांगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं झाली आहे. आलेल्या मान्यवरांचा पांगरकर परिवाराच्या वतीनं सत्कार आणि सन्मान करण्यात आलाय. राजाभाऊ वाजे यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलंय.
खूप वेळा विलास भाऊ असतील, आदरणीय संपत भाऊ असतील, यांनी फोन करून सूचित केलं आणि सांगितलं की आपल्याला पांगरी येथे सत्कार करायचा आहे. आणि कशाबद्दल सत्कार आहे, तर तुम्ही आदरणीय संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, यासाठी आपला सत्कार करायचा आहे. मलाही थोडं विशेष वाटलं की समाजाचा भाग असताना पाठिंबा देऊन त्याच्याबद्दल सत्कार करण्याचं काही कारण नाही, असं मी संपत भाऊंशी बोललो की मी समाजाचा भाग आहे आणि मी पाठिंबा दिला म्हणजे माझा सत्कार व्हायला पाहिजे असं अजिबात काही कारण नाही. तुम्ही हा सत्कार करू नये असं माझी विनंती आहे, असं मी त्यांना म्हटलं. माझं कर्तव्य मी पार पाडलंय, मी काही खूप मोठं काम केलंय असं नाही. परंतु विलास भाऊंचं एक वेगळं मत होतं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही पाठिंबा दिला, पक्षाचा काय निर्णय होता हा बाजूला ठेवून तुम्ही पाठिंबा दिला म्हणून आम्हाला सत्कार करायचा तुम्हाला यावं लागेल. त्या निमित्ताने मी आज या कार्यक्रमासाठी आलो.
या सोहळ्यामध्ये जिजामाता यांचे वडील लखोजीराव जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते मराठा भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तसेच त्यांच्या हस्ते विविध मान्यवरांचा सत्कारही करण्यात आलाय.
मराठा समाजाच्या वतीनं आणि जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा सन्मान सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. ते करण्याचा उद्देश एवढाच होता की जे वादळ कित्येक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण पाहिजेत आणि त्याच्यासाठी सातत्याने वर्षानुवर्ष लोक पुढे येत होते मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवाजीराजे जाधव कायम मनोजदादा जरांगे पाटील यांना सहकार्य करायचे आणि आम्ही सगळे लोक त्यांना पाठीशी उभं राहून समाज कसा मोठा होईल याच्याकडे आम्ही काकडे पाटील, विजय काकडे पाटील असतील, आम्ही सगळे लोक, किशोरभाऊ चव्हाण असतील, आमचा अक्षय ताटे असेल, बरेच जण याच्यामध्ये आहेत. आणि मराठा समाजाला कुणबीचे दाखले मिळायला सुरुवात झाली आणि खरोखर थोडा तरी एक पाऊल पुढं पडलेलो आहोत. एक घर थोडंसं मिळालं, त्याच्यात फर्निचर कसं करायचं ते आता सगळ्यांची जबाबदारी आहेत. म्हणून आता खासदार साहेबांनी मराठा समाजाचं जे कुणबीचे दाखले आपल्याला मिळतात, पण ते दिल्लीमध्ये मागासवर्गीय आयोगाच्या पटलावर जाऊन आणि त्या यादीमध्ये मराठा समाजाचं नाव समावेश व्हावं याच्यासाठी खासदार साहेबांना ती जबाबदारी आम्ही महाराष्ट्रात सगळ्या खासदारांना देणार आहोत. आणि
पांगरी गावामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा समाजाच्या वतीनं या ठिकाणी माझ्या हस्ते एक समाजसेवक म्हणून जो सत्कार करण्यात आला आणि हे करत असताना आमच्या भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष आमचे परममित्र या गावचे भूमिपुत्र विलासरावजी पांगारकर त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि एक एवढ्या या खासदारांचं स्वागत हे जिजाऊंच्या घराण्याच्या माणसाकडनं, माहेरच्या माणसाकडनं व्हावं ही त्यांची बऱ्याच दिवसाची इच्छा त्यांनी मला बोलून दाखवली आणि आज ती पूर्ण होते. आज ज्यावेळेस एखादा पुरस्कार, एखादा स्वागत आपण त्या ठिकाणी करतो त्यावेळेस तेवढी जबाबदारीसुद्धा त्या ठिकाणाच्या माध्यमातून होत असते. आज विलासरावांनी समाजाची मोठी जबाबदारी या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी घातलेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं आपला या वर्षीचा जो येणाऱ्या 19 फेब्रुवारीला जो शिवजन्मोत्सव सोहळा आपला होणार आहे तर त्या कार्यक्रमासाठी त्याचीही पूर्व मीटिंग या ठिकाणी त्यांनी घडवून आणली आणि भारतभर ज्या ठिकाणी महाराजांची जयंती साजरी होत नाही त्या ठिकाणी महाराजांची जयंती दर शिवजयंतीला छत्रपती संभाजीराजांची जयंती राज्याच्या बाहेर साजरी करण्याचं काम या गावचे भूमिपुत्र विलासराव करत असतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या या कार्यासाठी त्यांच्यासोबत आहोत. आज मी राजाभाऊ वाजे आणि विलासराव या दोघांना सुद्धा आपल्या या गावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.
या कार्यक्रमाला वावी पोलीस स्टेशनचे PI Shinde साहेब, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलासभाऊ पांगरकर, भारत मिशन क्रांतीचे सदस्य विजय काकडे पाटील तसेच भिकन आबा शेळके, देवरे साहेब, भारत कोकाटे, ज्ञानेश्वर थोरात, विठ्ठलराजे उगले, रमेश आप्पा पांगरकर, विठ्ठल पगार, रभाजी पगार, अण्णासाहेब खाडे, लोंढे साहेब, स्मिताताई निकम, पगारताई, बाबासाहेब पगार, संपत पगार, परसराम पगार, कैलास निरगुडे, ज्ञानेश्वर पांगरकर, चंद्रभान दळवी, आत्माराम पगार, संदीप शिंदे, जगदीश पांगरकर, सोमनाथ पेखळे, प्रकाश पांगरकर, संदीप पगार, विकास शेंडगे, संदीप कथले, विजय शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज पांगरी गावमध्ये या ठिकाणी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजेसाहेब यांचा या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने सत्कार होता. मान्य सिंदखेड राजाहून आलेले जिजामासाहेबांचे माहेरचे लखुजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर विलासभाऊ पांगरकर, भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला. त्यांचं मनपूर्वक सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि काही जगन्नाथपुरीला जो काही आपला ऐतिहासिक सोहळा होणार आहे, गेल्या वर्षी आपण जयपूर राजस्थानला त्या ठिकाणी केला, राज्यपालांनी तिथल्या CM मुख्यमंत्र्याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी उत्सव मोठा झाला आणि आपण जगन्नाथपुरीला किमान 25,000 गाड्या रथयात्रेसोबत आपल्या असणार आहेत. हा सोहळा जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असा होणार आहे.
याशिवाय विविध आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, कार्यकारी सोसायटी सदस्य, पतसंस्थेचे संचालक, पांगरी ग्रामस्थ तसेच नाशिक जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याला भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झालं. संजय परमार, nashik news, Nashik.